तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर बोलायचा मुद्दा फक्त एवढाच आहे की काही दिवसापासून आपले ब्लॉग येत नव्हते आणि मला पण थोडी वेळ नाही भेटायची. मी बाहेरगावी गेलतो आणि शूट करायला टाईम भेटला नाही आणि तिकडं जरा कामामध्ये व्यस्त झालतो आणि मला काही टाईम भेटला नाही. आणि पंधरा वीस दिवस झाले, पंधरा वीस दिवसाच्या वर झाले आणि आपले I D एकदम मायनसमध्ये गेले मित्रांनो. आणि मी बघितले, आज मी I D खोलून बघितली, एवढी मायनसमध्ये गेली मित्रांनो. फक्त सबस्क्रायबर आले ते आज मी बघितले, पंच्याऐंशी टोटल आपले सबस्क्रायबर झाले आहे. आणि जे ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांच्या मनापासून खूप खूप आभार आणि ज्यांनी नाही केलं त्यांना पण आता जाऊ दे, आता बोलायचं नाही. पण भावांनो, साफ ठेवा दिल आपला, साफ ठेवा मित्रांनो. बाकी काय यार, एक सबस्क्राईब करा, एक सबस्क्राईब न तुमच्याकडून मित्रांनो. सबस्क्राईब करा, फक्त सबस्क्राईब आणि लाईक करा. तेवढ्याला काही ले नेट लागू राहिलं का, कारण ले एम बी लागू राहिले तर. पण असं ग असं नका करत जाऊ मित्रांनो. कोणी आजकाल नवीन खूप क्रिएटर बघू राहिलो मी मार्केटमध्ये, इंस्टाग्रामवर काही काही लोक काही पण कंटेंट ढूंढू राहिले, कसे पण व्हिडिओ टाकले, रातोरात ते लोक व्हायरल होते. पण जे खूप मनापासून मेहनत करते, लगातार मेहनत करते, त्यांच्या व्हिडिओला काही नाही, असंच डायरेक्ट स्क्रोल करायचं. अरे त्यांचे पण मनातलं काही असेल ना मित्रांनो, त्याच्यामुळं तर ते काही कोशिश तर करत करते ना ते नवीन काही कंटेंट ढूंढायची. माझा बोलायचा मुद्दा एवढाच आहे की जसे तुम्ही त्यांना सपोर्ट करता, रातोरात फेमस करता, हे करता ते करता, तर आपल्या माणसाला पण तुम्ही सपोर्ट करा. आणि आपलेच माणसं वरण्यात ते तर काय आहे, कधी पण फेमस होईल. असे तसे डायलॉग मारून तर कोणी पण फेमस होतं. आणि ते आजकाल तर कंटेंट तर तुम्ही बघितलं ना भाई, हॅलो भैया गायकवाड बोलतो, ते सगळं बोलतोय तो भाऊ. त्याचं दिमाग लावलं त्यांनी की आपण काहीतरी नवीन कंटेंट ढूंढावं. तर त्याचं कंटेंट खूप आवडलं, ते रातोरात फेमस झालं. दोन चार लगा दोन चार दिवस, पाच सहा दिवसा पर पाच सहा दिवसातच तो असं एवढा मार्केटमध्ये छावून गेला आहे ना मित्रांनो, की कंटेंट भाऊला खरंच एवढं सपोर्ट केला आहे लोकांनी, तसंच आपल्या लोकांना पण सपोर्ट करा. आणि ते एवढं भारी कंटेंट भाऊनं धुंडेले ना त्यांनी, खरंच बोलायचं मुद्दा फक्त एवढाच आहे. चला जाऊन दे, तुम्हाला जास्त बोलून काही फायदा नाही. बस फक्त सबस्क्राईब करा, ज्याच्या मनातून इच्छा असेल तेच करा भावानो, बाकींची काही गरज नाही. आपल्या माणसांना वडण्या लाईक अँड सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामच्या I Dila follow करा. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, I डीचे मेन्शन करतो, तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. इंस्टाग्रामला आपले रोज अपडेट राहते.